व्यक्ती नीट पहा. या व्हिडिओमध्ये दिसणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मध्य प्रदेशातल्या विदिशा इथले S S P Prashant Choube. Officer Prashant Choube social मीडियावर चांगलेच ॲक्टिव्ह आहेत आणि लोकप्रिय सुद्धा. नुकतीच त्यांनी ड्रग्सच्या विरुद्ध जागरूकता पसरवण्यासाठी स्वतःच एक शॉर्ट फिल्म बनवली आणि ज्यात त्यांनी एका ड्रग्ज घेणाऱ्या व्यसनी व्यक्तीची भूमिका साकारली, ज्यामध्ये त्यांनी एका तरुणाची गोष्ट सांगितली आहे, जो त्याच्या मित्रांच्या आग्रहामुळे सिगरेट ओढतो आणि हळूहळू त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. त्याच्या वडिलांची सगळी कमाई त्याच्या उपचारांवर खर्च होते. बाईट या शॉर्ट फिल्ममधून एस एस पी चौबे यांनी दाखवून दिलंय की ड्रग्सच्या व्यसनामध्ये समाजाचीही भूमिका किती महत्वाची असते. कॉलेजात असताना ऑफिसर चौबे अभ्यासात प्रचंड हुशार होते. प्रशांत चौबे यांनी दोन हजार दोन मध्ये मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाची परीक्षा पास केली होती. चौबे यांचं नाव कम्युनिटी पोलिसिंगसाठी वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्येही नोंदवलं गेलंय. त्यांनी हिंदी साहित्यात पीएच डी देखील मिळवली आहे. अभ्यासाव्यतिरिक्त प्रशांत चौबे यांना ॲक्टिंगची आवड होती. ते कॉलेजनंतर थिएटरमध्ये जात होते आणि आता त्याच आवडीमधून त्यांनी शॉर्ट फिल्म बनवली आहे आणि त्यातनं जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय. अशा या आगळ्या वेगळ्या ऑफिसरची चर्चा आता रंगली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंट करून नक्की सांगा.